श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. तर चातुर्मासामध्ये बघा, आपण कुठलाही एक नियम संकल्पयुक्त पाळल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तरच व्हिडिओला लाईक करा. तर संयमाचा चातुर्मास सुरू आहे आणि सृष्टीचे पालन करते भगवान श्री हरी vishnu क्षीरसागरमध्ये शेषनागावर तब्बल 4 महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे याला योगनिद्रा असे म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्यांची सेवा करण्याची संधी सोडत नाही. ती आपल्या पत्नी धर्म निभावत असते. आपण तर संसारिक माणसं आहोत किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भगवान श्री हरी vishnu जरी निद्रामध्ये असले तरी त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारची किंतु परंतु न ठेवता जो व्यक्ती श्रद्धेने आणि मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान श्री हरी vishnu कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांना दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण करतात, यामध्ये मात्र काही शंका नाही. आता तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत की जे आपल्याला चातुर्मासामध्ये करता येतात. यातल्या तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या किंवा मग यातील कोणतीही एक गोष्ट सलग तुम्ही 4 महिने केली पाहिजे. म्हणजे त्याच गोष्टीची तुम्ही नित्य नियम केला तर तुमच्या मनातल्या इच्छा भगवान श्री हरी vishnu हे नक्कीच पूर्ण करतील. फक्त तुम्ही सातत्य ठेवा, ही गोष्ट नियमित करत राहा. जेव्हा कधी खरंच काही अडचण असेल, आता तब्बल 4 महिन्याच्या कालावधी आहे, त्यामुळे कधी मासिक धर्म असू शकतो, कधी सुतक असू शकतात किंवा काही अशा अडीअडचणी असू शकतात, तेव्हा अशा धार्मिक गोष्टी करू शकत नाही, तेव्हा मात्र तुम्ही ते कटाक्षाने टाळायचं आहे. तर आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय, देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिक एकादशीला संपतो. धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान श्री हरी vishnu क्षीरसागरमध्ये शेषनागावर योगनिद्रेमध्ये असतात.
आणि कार्तिकी एकादशीला म्हणजेच जिला आपण प्रबोधनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी म्हणतो, या एकादशीच्या दिवशी ते बाहेर येतात. या काळामध्ये म्हणजेच देवांच्या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि असुरी शक्तींपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येक काहीतरी व्रत करणे, नियम पाळणे खूपच आवश्यक असते. आता आपण प्रॅक्टिकल सांगायचं झालं तर आपल्यापैकी प्रत्येकालाच काही ना काही एखादी तरी वाईट सवय असते. म्हणजेच काय, आपला तो वीक पॉईंट असतो. आपल्याला ते सगळं समजतं की ही गोष्ट माझ्याकडून चुकते किंवा ही सवय मला वाईट आहे, पण ती मी सोडू शकत नाही. कधी कधी काय होतं, 1-2 दिवस आपण एखादी सवय सोडतो आणि पुन्हा ती नव्याने सुरू करतो. आपल्याला माहीत आहे की कधी ना कधी आपल्याला या सवयीचा त्रास होणार आहेच. आपण वेळीच खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण आपल्याकडून ती सुटता सुटत नाही. मग ते एखादे व्यसन असो, एखादी वाईट सवय असो किंवा अजून कोणती सवय असो ज्यामुळे आपल्याला तिचा खरंच खूप त्रास होत आहे. तर तुमच्यापैकी एखाद्याचं म्हणणं असेल की माझ्याकडनं ही एक वाईट सवय आहे तर ती सुटत नाही, त्यासाठी मी भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु जी सवय आहे तर ती माझी अजिबातच सुटत नाही. तुमच्यापैकी जर कोणाला असं करायचं असेल की जीवनामध्ये योग्य सवय आरोग्याच्या दृष्टीने किंवा समाजामध्ये पुढे जाण्याच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने असो, तर पुढे 4 महिन्यामध्ये या सवयी लावल्या आणि वाईट गोष्टींचा त्याग केला तर नक्कीच तुमच्याकडून त्या सवयी कायमस्वरूपी सुटू शकतात. म्हणजेच की फक्त चातुर्मासाच्या या 4 महिन्याचा जो कालावधी आहे त्याचा फायदा उचलून तुम्ही कायमस्वरूपी काही गोष्टींना पूर्णविराम देऊ शकता. जसं की तुमचं व्यसन असेल किंवा तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने जे काही घातक आहे. बऱ्याच जणांना बरेचसे व्यायाम करायचे असतात, त्यांना माहीत असतं की शरीर खूप सुटत चाललं किंवा 2-4 पावलं का होईना चाललं पाहिजे, ज्यामुळे माझा व्यायाम होईल आणि माझं आयुष्य थोडक्यात व्यवस्थित राहील, असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये आपण स्वतःला काही नियम हे लावायलाच हवेत. कारण जेव्हा आपण प्रार्थना करतो आणि प्रार्थनेमध्ये इतकी शक्ती असते की तुमची कठीण असलेली कठीण इच्छा ही पूर्ण होत असते. त्यासाठीच तुम्हाला अगदी थोड्या वेळापूर्वी जे म्हटलं की चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो, देवधर्माचे जे काही करतो, त्यामुळे भगवान श्री हरी vishnu आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण करतात. आणि भलेही तुम्ही चातुर्मासात करत असलेल्या गोष्टी धार्मिक नसतील, देवधर्माच्या काही त्यामध्ये नसेल, पण तुमच्या प्रगतीच्या काही गोष्टी त्यामध्ये असतील, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने असतील आणि त्या तुम्ही अगदी सहज मन लावून केल्या तर तुमच्या प्रामाणिक मनाचा तुम्हाला 100% यश त्यामध्ये येईल. तुमच्या कामामध्ये तुम्हाला राम दिसल्याशिवाय राहणार नाही. मुलांच्या अभ्यासाबाबत असेल तर त्यांनी 4 महिने जर नियमित चांगल्या अभ्यासाची किंवा त्यामध्ये कष्ट घेण्याची सवय लावली तर कोणत्याही गोष्टीला आपण म्हणतो की एक महिना दिला तरी आपण आपल्याला त्याची सवय लागते, आपल्या आपल्या सरावसुद्धा चांगला होतो आणि ते कार्य आपलं सातत्यामध्ये येते. आपल्याला 4 महिने घ्यायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला भले कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर चातुर्मास हा अत्यंत फलदायी कालावधी आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंचा एक रूप आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं एक रूप आहे राम किंवा त्यांचा अवतार आपण त्यांना म्हणतो. त्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या कामामध्ये राम शोधायचा असेल तर चातुर्मासाची संधी गमावू नका. यावेळेस 17 जुलै 2024 ते 13 नोव्हेंबर 2024 या 4 महिन्यासाठी चातुर्मास असेल. योगायोग असा तयार झाला आहे की ज्या दिवशी चातुर्मास सुरू होतो त्या दिवशी तो संपतो. त्या दोन्ही दिवशी बुधवारच आलेला आहे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंचा 4 महिन्यासाठी योगनिद्रेमध्ये जातील. पण यामध्ये सृष्टी सांभाळायची कोणी कोणी हा प्रश्न असतो. त्यामुळे त्यांनी असुर शक्ती प्रबळ होऊ नये किंवा त्यांचा प्रभाव पृथ्वीवर जास्त वाढू नये यासाठी पृथ्वी सांभाळण्याचं काम भगवान शिवशंकरांच्या परिवाराच्या हाती दिलेला असतो. त्यामुळे जोपर्यंत श्रावण महिना सुरू होत नाही तोपर्यंत म्हणजे ashadhiekadashi झाल्यानंतर आषाढी अमावस्येपर्यंत पृथ्वीचा कारभार गुरु सांभाळतात किंवा ऋषी महर्षी सांभाळतात. त्यामुळे ashadhiekadashi झाल्यानंतर येते ती गुरुपौर्णिमा. यानंतर येणारा श्रावण महिना तर संपूर्ण भगवान शिवशंकरांचे नावे असतो. आपण सुद्धा तेव्हा त्यांची सेवा उपासना केल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर येतो भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यात गणपती असतात. 10 ते 11 दिवस गणपती अर्थात तो महिना असतो गणपतीचा. त्यानंतर येतो अश्विन महिना. यामध्ये आपण दुर्गादेवीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची उपासना करतो आणि दुर्गादेवी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचं रूप असतं. म्हणजे आपण त्या काळामध्ये माता पार्वतीची सेवा करतो. त्यानंतर थोड्याच दिवसात आपल्याला लक्ष्मीपूजनसुद्धा करायचं असतं. तर देवी लक्ष्मी असेल किंवा आपल्या ज्या कुलदेवी असतील त्या सगळ्या एकाच आहेत, फक्त त्यांचे रूप किंवा नावे वेगवेगळी आहेत. अशा पद्धतीने आपण देवी पार्वतीची सेवा करतो. आणि त्यानंतर कार्तिकेय महिन्याचे जे काही सुरुवातीचे दिवस असतात, जोपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो तोपर्यंत तेव्हा आपण कार्तिकेय महाराजांची सेवा करत असतो. ते सुद्धा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. अशा पद्धतीने हा 4 महिन्याचा कालावधी भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांकडून पूर्ण करून घेतात. आता आपण चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये काय काय करायचे आहे याची माहिती थोडक्यात जाणून घेऊया. 4 महिने म्हणजे दररोज तुम्ही तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. तसेच रोज तुळशी मातेची तुम्ही नित्यनेमाने पूजा करायची आहे. तुळशी मातेला जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा तुम्हाला उच्चार करायचा आहे. तुळशी मातेभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे 4 महिने तुम्हाला दररोज तुम्ही शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करू शकता. तसेच 4 महिने दररोज भगवान शंकरांना, 4 महिने दररोज भगवान विष्णूंना किंवा बालकृष्णांच्या मूर्तीला तुळस व्हावी, कारण त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. चातुर्मासाच्या 4 महिन्यात दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सुवासीन स्त्रीची ओटी भरायची आहे. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य घ्यावे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचे आत्मविश्वाससुद्धा येईल, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी कामात येईल आणि तुमची प्रगतीसुद्धा होईल. तसेच 4 महिने शक्य झाले तर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जेव्हा तुम्हाला तूप उपलब्ध झालं नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता. मात्र यामध्ये चिमूटभर हळद टाकायची अशा वेळेला विसरू नका. 4 महिने तुम्ही गोपद करू शकता. म्हणजेच काय, तर देवासमोर किंवा तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या रूपामध्ये तुम्ही गायीची 33 पावले काढायची आहेत. त्याच्यावर दररोज हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा. मासिक धर्म सुतक असल्यावर तुम्ही ती गायीची पावले काढली नाही पाहिजे तरीसुद्धा चालेल. फक्त ते दिवस सोडले तर तुम्ही तुमचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गायीची पावले काढायची आणि लक्षात ठेवायचं, दररोज तुम्हाला ती रांगोळी पुसायची आहे आणि नवीन रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा, चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागण्याच्या वेळी कोणी येतं तर त्यांना काहीतरी चहा दूध दिल्याशिवाय किंवा काही खायला दिल्याशिवाय पाठवू नका. घरातून बाहेर जाऊ देऊ नका. भगवान श्री हरिविष्णू तुम्हाला कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील किंवा कोणत्या रूपामध्ये दर्शन देतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्ती किंवा कोणत्याही अतिथीला अजिबात त्यांचा अपमान करायचा नाही. 4 महिने तुम्ही बुधवारी तुम्ही एक गरीब विद्यार्थीला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जन करतो, त्या व्यक्तीला तुम्ही वही पेन किंवा शाळेच्या उपयुक्त अभ्यासाचा उपयोग येतील अशा वस्तू तुम्ही त्याला देऊ शकता. तसेच 4 महिने तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या मंदिरात जाऊन त्या मंदिराला तुम्ही 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 4 महिने तुमच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी गरीब गरजू व्यक्तीला राहत असतील, जे व्यक्ती ते इतरांकडून मागून खातात, त्यांना त्यावर आपला दिवस काढतात, तर तुम्ही त्यांना उपयोगी वस्तू दान करू शकता. तसेच 4 महिन्याच्या कालावधीमध्ये कांदा लसूण खाऊ नका, कारण हा जो कालावधी असतो त्यातला बराचसा काळ पावसाळ्याचा असतो आणि पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार उद्भवतात. कांद्यामध्ये सुद्धा बारीक बारीक काळपट बुरशी तयार झालेली असते, त्यामुळे आणि तमोगुण असतात ते वाढलेले असतात, त्यामुळे सुद्धा कांदा लसूण न खाण्याचा एक महत्त्व सांगितलं आहे. शक्य असलं तर तुम्ही ते नक्की 4 महिने दररोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. 4 महिने दररोज तुम्ही पुरुष सूक्त आणि स्त्रियांनी स्त्री सूक्त, जिला महालक्ष्मीचे सूक्त सुद्धा म्हणतात किंवा जे कनकधारा सूत्र आहे ते सुद्धा तुम्ही एक वेळा म्हणा. 4 महिने 2 सकाळी vishnu सहस्रनामाचे पाठ करावा. vishnu सहस्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणमध्ये करायचा असतो आणि अगदी त्यावेळी आपण तो केला तर भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी त्याच्याबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन पहा. तसेच बघा, 4 महिने दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यातल्या कोणत्याही 3 दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता. आणि व्यंकटेश स्तोत्र इतके प्रभाव आहे की त्यामध्ये कोणत्याही एक दिवशी का होईना तुम्हाला भगवान श्री vishnu प्रत्यक्ष रूपामध्ये भेट देतील. हा अनेक जणांचा अनुभव आहे. तेव्हा त्यामुळे तुम्हाला सुद्धा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करा. या व्रताच्या या स्तोत्राचे जे काही पारायण असतं ते नक्की करा. 4 महिने दररोज तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही एकदा करू शकता किंवा तुमच्याकडे माळ असेल तर संपूर्ण म्हणजेच 108 वेळा सुद्धा करू शकता. किंवा मग तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना अमावस्या पौर्णिमा आल्यावर भीती वाटते, चिडचिड होते, डोकं दुखतं किंवा मग ते 2-3 दिवस म्हणजे अमावस्यापूर्वीच आणि नंतरचे 2-3 दिवस कधी निघून जातील असं तुम्हाला होत असेल तर तुम्ही जोपर्यंत चातुर्मास आहे तोपर्यंत दररोज किंवा मग दर अमावस्या पौर्णिमेला कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्माय प्रणत क्लेशानाय गोविंदाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच बघा, श्रावण महिन्यात दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजेच सूर्यास्त झाल्यावर 45 मिनिटे आणि सूर्यास्त होण्यापूर्वी जी 45 मिनिटे असतात तर तो असतो प्रदोष काळ. जर ह्या प्रदोष काळामध्ये दररोज तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या कुटुंबावरचं अनिष्ट संकट टळत असतं, कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही, कुणाचाही अपमृत्यू होत नाही. कुटुंबात कोणीही एका व्यक्तीने श्रावण महिन्यात हे अवश्य करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि कुटुंबात सुख शांतीही सुद्धा राहील. जेव्हा तुम्ही पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने हे उपाय जर केले तर तुमच्या सर्व मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होणार आहेत. तसेच बघा, या चातुर्मासामध्ये तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. तसेच हे 4 महिने शक्य झाले तर दररोज तुम्ही गोमातेची सेवा करू शकता. मग ती गोपद्य निमित्त असेल किंवा तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर गाईला हिरवा चारा खाऊ घाला. या रूपाने सुद्धा तुम्ही गायीची सेवा करू शकता, गोमातेची सेवा करू शकता. किंवा जे शेतकरी असेल त्यांच्या घरीच गाय आहे त्यांनी दररोज नित्यनियमाने गायीचे दर्शन घ्यायचं आहे. या 4 महिन्यामध्ये तुम्ही जर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवी अन्नपूर्णेची सेवा करू शकता किंवा मंगळवारी, शुक्रवार, अष्टमी, नवमी या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, उपासना करू शकता. यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल. तसेच या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे चातुर्मास जेव्हा सुरू झालेलाच आहे. तर या चातुर्मासामध्ये तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना अवश्य करा. कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर फक्त तिच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन करून दर मंगळवारी शुक्रवारी एक नैवेद्य दाखवून आरती करून पूजा करत जा. या 4 महिन्यामध्ये तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच माहीत होईल. ज्यांना माहीत आहे ते दररोज सेवा करतात, तर ज्यांना कुलदेवीची आरती करायला अजिबात जमत नसेल तर त्यांनी व्यवस्थित पुस्तकामध्ये पाहूनच आरती ही व्यवस्थित करायची आहे. तसेच बघा, चातुर्मासातल्या साधना किंवा उपासना सेवा या जीवनाच्या पूर्ण विकासासाठी असतात. त्यामुळे फक्त 4 महिने चांगले वागायचं, बाकी सगळे महिने मनमर्जीप्रमाणे वागायचं असं नाही. पण या 4 महिन्यात तुम्ही स्वतःला ज्या काही चांगल्या सवयी लावून घ्याल त्या तुमच्या पूर्ण आयुष्यभरासाठी कामात येतील आणि तुम्हाला यामुळे एक चांगलं आयुष्यसुद्धा प्राप्त होऊ शकतात. आणि या 4 महिने जो कोणीही नेमधर्म पाळून आपला चातुर्मास पूर्ण करतो तर तो करणारा साधकसुद्धा भाग्यवान ठरतो असं आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. तुम्ही 4 महिन्याच्या चातुर्मासामध्ये अजून कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहात किंवा तुम्ही अर्थातच बरेच जण वयाने आणि अनुभवाने देखील मोठे असता, त्यामुळे तुम्ही नक्की काय करता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.